पुऱ्या
बोक्याची द्या राजकीच्या घर नाही.
करता नाही होत.
आणा रे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आज दाखवणार आहे अभिजित या काय करतो तो. आता आताच आंघोळ करून आलेला आहे, डडबड करत आला तो.
पाहिला नाही.
क्या कर रहा रे भैया? चल आजा इधर. दही आहे काय बा?
खाते.
बेकार का कधी
मित्रांनो, अभी मैं जमा करूंगा.
बाहेर
आता जेवण करूंगा क्या
काय काय
अभी इसमें काला के खाऊंगा भाई.
तू?
आता ते खाते.
नाही आणली नाही रे, नाही येणार आहे. स- नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. करा तुम्ही, झाला का तुमचा चहा नाश्ता? फोन केलता? कोण नाही भाई गावामध्ये आता, सगळे कामाला गेलं, सगळे कामाला गेले बापा, कोण नाही घरी. तर सर्वांना नमस्कार. बघा चिंगी मिंगी. क्या रे तुम लोग बच्चे पार्टी किधर घूम रहे रे बाबा? हम्म जाय ना घरी, तुम्ही आई आली ना वावरातून. जाय तू, आई आली ना वावरातून, जाय तो अभ्या दही खाऊ राहिला ना
खाऊ दे.
तू.
वासी.
बाशी नाही, ते चांगलं आहे. जाय होय काय
वासी झालं पुन्हा.
काही नाही झालं बाशी. कोण म्हणते बाशी झालं? काय आजी?
बघायचं तब्येत बरी आहे?
हो बरी आहे, बरी आहे, बरी आहे.
आणलं का घरी?
नाही येईन आता दोन तीन दिवसात.
घरी आपल्या घरी येते
नाही ना, हो आपल्याच घरी. हां हो आता बरी आहे. बाई गेले काय सगळे? ते लॉक केलं आहे ना एकच, मग जाऊ दे ना. चांगलं चांगलं ठेवा हे रूम आहे की नाही?
हो ना.
एवढं मोठं मोला मागेच आहे, म- मस्त साफसफाई करा, स्टाईल मस्त बसली.
हो हो.
वालबुट्टी आहे की नाही?
हो.
मस्त झालं.
तर बघू शकता तुम्ही, आता आलेला आहे मी.
मग झाला उभं पहिला जेवला?
हा नाही बा, आता जेवीन जरा बरं, एवढ्या लवकर कोण जेवते?
आला आला पोरगा आला घरी?
नाही नाही, घरी नाही आणलं ना अजून.
नाही का, अकोला झाला.
हम्म सुट्टीच नाही भेटली अजून.
हो का, बरं, चांगली आहे तब्येत?
हम्म?
तब्येत चांगली आहे पोराची?
हो आता बरी आहे. हो बरी आहे ना, मस्त आहे.
बरं जाऊ दे, येते पुढे त्याला नाचून वाचो.
वा वा, येते आता काय बाई, अशी शिडी बनवावं लागत मला घरी.
हो हो. हे बनवायचं मग रेडीमेड भेटेल ना.
हा अशी रेडीमेड आणली काय?
हो.
बनवली नाही का तुम्ही?
काय मुली माहिती बनवली.
नाही नाही, बनवलीच नाही ना.
मी बनवलीच नाही की बनवलंच आहे.
हा हो बनवेल आहे नाही का, रेडीमेड नाही काही.
नाही मग बनवायला टाकायची, बनवून घ्यायची. शिलाप टाकल्या नाही तसायची.
हो शिलाप आहे.
मग बनवून घ्यायची.
हो
आई जायला का आपल्याला?
हो जायला ना, येईन आता. हाय सर्वांना, खूप संख्येने आहेत. सर्वांना विनंती करतो, चॅनलमध्ये जो कोणी नवीन असणार त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक. सर्वांनी मित्रांनो लाईव्ह या, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जो कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी सबस्क्राईब करा. बघा, हो हो खूप छान येईल भाऊ, पाऊस येईल संध्याकाळी. तर या सर्वांनी लाईव्हला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी बाहेर, मला फक्त दोन मिनिटासाठी यायचं होतं, तर म्हटलं चला सर्वांनी पटापट कमेंट करा आणि लाईक लाईव्ह कुठून बघत आहात ते पण. सर्वांचं नाश्ता पाणी झालं का? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? तुम्ही लोक कसे आहात, कुठून लाईव्ह बघतायत कमेंट करून सांगा. भावांनो करा सर्वांनी पटापट. आले का काबाहून? कुठे यायचून? काय रोज भेटते त्याचा? दीडशे रुपये रोज. सकाळी किती वाजता जाता? असं साडेसहा वाजता गेले की आता बारा वाजता समजा घरी. बरं आहे बा. हो ना, घरी राहून काय आहे. हम्म. तर सर्वांनी चला कमेंट करा आणि सांगा लाईव्ह कुठून बघत आहात. सर्वांचा चहा झाला का? मी जेवण करायचा बाकी आहे भाई, मी जेवलो नाही अजून, जेवणार आहे थोड्याच वेळात. तुमचं सर्वांचं जेवण झालं का ते पण कमेंट करून सांगा. सर्वांना नमस्कार. सर्वच या बाबा लाईव्हला आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता घराच्या इकडे घेऊन जातो, इकडे थांबून एका ठिकाणी हे नाही. कमेंट करा, कमेंट तर कोणाचीच येत नाही आहे.
आता गाडी लिहितो, आता बोलत होता ना तो खेप.
हा, दाखवा आपला.